सुची जे निर्णय घेतले त्याची सूची तुम्हाला पाठवतो मी परंतु ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच यांचं जे मानधन होतं ते दुप्पट केलेलं आहे आणि इतरही जे काही निर्णय आम्ही घेतले दुधाच्या दरा अनुदानाच्या संदर्भात इतर अनेक निर्णय आजच्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळाचे घेतलेले आहेत हे निर्णय देखील सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आहेत सर्व लोकाभिमुख असे निर्णय काय या आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतलं त्याचं डिटेल तुम्हाला त्याची यादी मी देतो परंतु सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो ते खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांच्यासाठी त्यांच्या हितासाठी आजची कॅबिनेट देखील महत्त्वाची ठरलेली संदर्भात ठाण्याच्या स्किल डेव्हलपमेंट सेंटरने ठाण्याच्या आय टी आयला देखील धर्मवीर आनंदगीर साहेबांचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे धर्मवीर आनंदगीर साहेबांचं जे कार्य आहे ते फार मोलाचं आहे आणि त्यासाठी त्यांचं नाव देण्याचा निर्णय घेतला आहे त्याचबरोबर आपल्या पुणे पुणे एअरपोर्टला संत तुकाराम महाराजांचं नाव दिलेलं आहे असे अनेक प्रकल्प अनेक आज ज्या प्रकल्पांना चालना देण्याचं काम केलेलं आहे आणि अनेक निर्णय सर्वसामान्यांच्या आम्ही नाव आहे खरं म्हणजे त्यांचंही कार्य जे आहे खूप मोठं कार्य आहे आणि म्हणून जे जे आपले या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत होते आणि त्यांचं आज एक गौरव करण्याचा एक प्रयत्न छोटासा सरकारने केलेलं आहे त्यामुळे या निवड या आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अनेक निर्णय घेतले त्याची सगळी तुम्हाला मी सूची जी आहे ती पाठवते